श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, पैसा, सुख, समृद्धी आणि ऐश्वर आपल्या घरामध्ये नांदावे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा, माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. मात्र बघा, कधी कधी खूप कष्ट करूनही किंवा आपण जे काही कष्ट करतो त्याला म्हणावा तसा आपल्याला फायदा मिळत नाही किंवा जर पैसा येत असेल तर तो टिकत नाही, अशा प्रकारे अनेक अडचणी असतात. तर बघा, या अडचणीवर मात करण्यासाठी आपल्याला दर शुक्रवारी काही प्रभावी सेवा आणि उपाय करायचे असतात. तर या कोणत्या सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, माता लक्ष्मी ही चंचल देवता आहे. तर आपल्या माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास राह करण्यासाठी आपल्याला अनेक सेवा आणि उपाय करायचे असतात. आणि त्याचबरोबर बघा, शुक्रवार हा माता लक्ष्मीचा आवडता वार असतो. तर या शुक्रवारी आपल्याला माता लक्ष्मीच्या काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर बघा, माता लक्ष्मी ही चंचल देवता आहे. तर तिला आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आपल्याला काही उपाय आणि सेवा करायच्या असतात. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला दर शुक्रवारी माता लक्ष्मीची प्रभावी सेवा करायची असते. ती सेवा म्हणजे आपल्याला स्त्रीसुक्ताची सेवा करायची असते. तर बघा, ज्या घरामध्ये स्त्रीसुक्ताचे पाठ होते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो असे सुद्धा म्हटले जाते. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर तर दर शुक्रवारी आपल्याला श्रीसुक्ताचे पठण करायचे असते. आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते तर बघा, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. म्हणूनच आपल्या घरामध्ये श्रीयंत्र अवश्य असावे आणि श्रीयंत्राची नेहमीच पूजा आणि आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची सेवा सुद्धा करणे तितकेच महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास राहावा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास राहावा, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून आपल्याला दर शुक्रवारी एक सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे महालक्ष्मी अष्टकमची सेवा. तर बघा, महालक्ष्मी अष्टकमची सेवा ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. या सेवेने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होणे आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये तिचा वास अखंड ठेवते. तर बघा, महालक्ष्मी अष्टकमची ही सेवा आपल्याला दर शुक्रवारी करायची आहे. तुम्ही दिवसभरात ही सेवा कधीही करू शकता. मात्र बघा, जर तुम्हाला ही सेवा सकाळी करणे शक्य झाले तर सकाळी लवकर स्नान करून आपली नित्याची कामे आटोपून देवपूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि महालक्ष्मी अष्टकमची ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर बघा, जर तुम्हाला दिवसभर वेळ असेल तर ही सेवा तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. मात्र बघा, जर ही सेवा संध्याकाळी प्रदोष काळात केली तर अधिकच उत्तम, कारण बघा, संध्याकाळी हा माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये येण्याचा वेळ असतो. तर या वेळेला जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, दिवे लागणीला आपल्याला आपल्या देवासमोर दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर माता तुळशीसमोर सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीसमोर बसून ही सेवा करायची आहे.
तर बघा, जितक्या जास्त वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणता येईल तितक्या जास्त वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे असते. आणि त्याचबरोबर बघा, ही सेवा करायची असेल तर तुम्ही सोळा वेळेसुद्धा महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही माता लक्ष्मीची ही प्रभावी सेवा दर शुक्रवारी केली तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास करते आणि तिचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो. तर बघा, ही प्रभावी सेवा जर आपण केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुद्धा याचे बदल दिसून येतात. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही व्यापार उद्योग करत असाल किंवा तुमची नोकरी असेल, अशा प्रकारे जर काही सम त्यामध्ये जर काही समस्या असतील, जर तुमचा व्यापार उद्योग चलत नसेल किंवा तुमच्या नोकरीमध्ये काही अडचणी असतील, खूप पैसा येतो पण समाधान नसेल, घरात खूप कटकटी आहेत, भांडणे आहेत किंवा पैसा तर येतोच पण तो आलेल्या मार्गाने तितक्याच वेगाने जातो सुद्धा, अशा काही समस्या असतील तर या सर्व समस्यावर उपाय म्हणजे माता लक्ष्मीची ही प्रभावी सेवा. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला दर शुक्रवारी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करणे शक्य झाले तर नक्कीच तुम्ही आवर्जून माता लक्ष्मीची संध्याकाळी दिवे लागणीला पूजा करू शकता. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीसमोर तुम्ही या प्रभावी सेवा करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, दर शुक्रवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे बघा, आपल्याला दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीसमोर पांढऱ्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर आपण ही सेवा केली तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आणि त्याचबरोबर बघा, पूजा करत असताना आणि या सेवा करत असताना आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीचा एक प्रभावशाली मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र म्हणजे ओम ऐं श्रीं महालक्ष्मी नमः. या मंत्राचा आपल्याला जितक्या जास्त वेळा हा मंत्र म्हणता येईल तितक्या जास्त वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, जितक्या माता लक्ष्मीच्या आपण मनापासून आणि निर्मळ अंतःकरणाने सेवा करू तितक्याच लवकर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर बघा, अशा प्रकारे पैसा, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती करण्यासाठी आपल्याला दर शुक्रवारी माता लक्ष्मीच्या या सेवा आणि उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. हे उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर या शुक्रवारच्या सेवा तुम्ही नक्की करून पहा. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.